गजानन महाराज संस्थान शेगाव यामधील हे आनंद विहार नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी सर्वांची अतिशय माफक दरामध्ये राहण्याची सुविधा केली जाते. हे आपल्या समोर दिसतंय ते हे प्रवेश गेट आहे. त्याच्यानंतर इकडं जे दिसतंय इथं हे नोंदणी रूम कार्यालय आहे. या ठिकाणी या सगळ्या गोष्टीची नोंदणी केली जाते. आता आपण थोडं पुढे जाणार आहोत. प्रवेशद्वारापासून थोडं आपण पुढे आलेलो आहोत. या विहाराचं हे सर्वात मोठं प्रवेशद्वार आहे जे आपल्याला दिसतंय ते. त्याच्यानंतर हा जो दिसतोय विठू माझा लेकरूवाळा, अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाची ही मूर्ती आहे पांडुरंगाची. त्याच्याच बाजूला चहा, दूध, कॉफी या संदर्भातली व्यवस्था आहे. आपणाला काही चौकशी वगैरे करायचं असेल तर या ठिकाणी चौकशी कक्षही आहे. त्याचबरोबर पुढे पहा, हे सगळा संकुलाचा भाग आपणाला दिसतो आहे पूर्ण. या ठिकाणी आपली नोंदणी, रूमचं बुकिंग हे सगळे या ठिकाणी केली जाते. हे विसावा भक्त निवास म्हणूनही प्रचलित आहे. अतिशय सुंदर आणि रमणीय असा हा परिसर आपणाला दिसतो आहे. या परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुंदर अशा प्रकारची स्वच्छता आणि निसर्गानं नटलेला परिसर असं हे सगळं आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. हे पहा, संस्थांच्या वतीनंच ही बस सेवा या ठिकाणी आहे. आनंद विहार विसावा भक्त निवास संकुलपासनं जे मंदिराचं ठिकाण आहे त्या मंदिराच्या ठिकाणापर्यंत ही बस सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते. हे विनामूल्य आहे, कुठल्याही प्रकारचं शुल्क शुल्क आकारलं जात नाही. इथं प्रत्येकाला माऊली या नावानं संबोधलं जातं. ही सेवार्थ बस सेवा असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याचबरोबर या ठिकाणी जे दिसायला लागलीत मंडळी, खूप सेवाभाव ठेवून या ठिकाणी सेवा करण्यासाठी काही मंडळी आलेली असतात. भक्तनिवास एक, भक्तनिवास दोन, तीन अशा स्वरूपाचे भक्तनिवास या ठिकाणी आहेत. हे रस्ते दिसत आहेत तुम्हाला अशा स्वरूपाचे सगळीकडं.
या ठिकाणी चहा, नाश्ता, कॉफी, जेवण अतिशय माफक दरामध्ये आपणाला मिळतं. हे वेगवेगळे रस्ते आहेत. हा इकडचा असणारा भक्तनिवास दहा, अकरा, बारा इकडं जाणारा आहे आणि हा रस्ता जो आहे हा रस्ता इतर जे निवास आहेत चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या निवासाकडे जाणारा ही रस्ता आहे. वेगवेगळ्या निवासाची या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. अतिशय माफक दरामध्ये या सगळ्या सुविधांचा लाभ या ठिकाणी मिळतो आहे. जेवणसुद्धा अगदी सत्तर रुपयामध्ये जेवण या भक्त निवासामध्ये. मंदिराच्या निवासामध्ये, मंदिराच्या परिसरामध्ये मात्र आपणाला कुठल्याही प्रकारचं शुल्क किंवा सेवाशुल्क देण्याची गरज नाही. त्या ठिकाणी मोफत सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही व्यवस्था या ठिकाणी म्हणजे मंदिरामध्ये ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. या परिसरात मात्र निवासाच्या भागामध्ये जर आपणाला भोजन घ्यायचं असेल तर सत्तर रुपये शुल्क या ठिकाणी आपल्याला द्यावं लागतं. आणि नाश्ता आहे पोहे दहा रुपये, इडली सांबार खायचा असेल आपणाला तर तीस रुपये, वडा वडा सांबार खायचा असेल तर पस्तीस रुपये. अशा स्वरूपाच्या अति अतिशय माफक दरामध्ये ही सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. हे आपल्या समोर दिसतंय आपणाला सर्वांना, हे आहे प्रसादालय आहे. हे जे दिसतंय या ठिकाणचं ते त्या ठिकाणी अगोदर जे काउंटर आहे त्या काउंटरवर पाहताय तुम्ही, सुरुवातीला एक टोकन घ्यावं लागतं जे आपणाला पाहिजे खाण्यासाठी जे काही पाहिजे त्या ठिकाणचं टोकन आपणाला घ्यायचं आहे आणि टोकन घेतल्यानंतर मग प्रसादालयामध्ये जाऊन तुम्हाला तो प्रसाद घेता येतो. सकाळी आठ ते दहा, दुपारी चार ते सात या वेळामध्ये ही सकाळची व्यवस्था आहे. दुपारचं आहे ते अकरा ते दोन आणि संध्याकाळी सात ते दहा. आणि चहा, दूध, कॉफी हे सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत या प्रसादालयामध्ये या ठिकाणी मिळतं आहे. एक वेळा अवश्य आपण या परिसराला भेट द्यावी. सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी भेट देण्यासारखं हे ठिकाण आहे. आध्यात्मिकदृष्ट्या आणि पर्यटनाच्या दृष्टीनं सुद्धा अशा प्रकारचं एक सुंदर परिसर, सुंदर ठिकाण अगदी आपल्याच भागात असल्यामुळं आपण सर्वांनी भेट द्यावं. धन्यवाद.